रामाराया मारोती सुंदर यावे ध्यावे नित दर्शन पाऊल टाकताच मंदिर दाटलं ग मला भजनाला जावासं वाटलं ग. रामाराया मारोती सुंदर यावे न्यावे नित दर्शन पाऊल टाकताच मंदिर दाटलं ग मला भजनाला जावासं वाटलं ग. प्रेम हरीचं हृदय दाटलं ग मला भजनाला जावासं वाटलं ग. पेटी तबलांचा नाद येई भारी, पेटी तबलांचा नाद येई भारी, टाळ्या वाजविती माया बहिणी, टाळ्या वाजवती माया बहिणी. पाऊल टाकताच मंदिर दाटलं ग, पाऊल टाकताच मंदिर दाटलं ग मला भजनाला जावासं वाटलं ग, मला भजनाला जावासं वाटलं ग. गुरुवारी दत्तांचे भजन, गुरुवारी दत्तांचे भजन, शुक्रवारी अंबिकेचे पूजन, शुक्रवारी अंबिकेचे पूजन. गोपाल कृष्णाचं कौतुक वाटलं ग, गोपाल कृष्णाचं कौतुक वाटलं ग मला भजनाला जावासं वाटलं ग, मला भजनाला जावासं वाटलं ग. प्रेमाहरीचं हृदय दाटलं ग मला भजनाला जावासं वाटलं ग. भावभक्तीची पांघरा विशाल, भावभक्तीची पांघरा विशाल, प्रेमभक्तीची पैठणी लाल, प्रेमभक्तीची पैठणी लाल. कामक्रोधाचं पातळ फाटलं ग, कामक्रोधाचं पातळ फाटलं ग मला भजनाला जावासं वाटलं ग. प्रेमाहरीचं हृदय दाटलं ग मला भजनाला जावासं वाटलं ग. भावभक्तीचा नैवेद्य केला, भावभक्तीचा नैवेद्य केला, प्रेमभक्तीची साखर त्याला, प्रेमा भक्तीची साखर त्याला पाणी गंगेचं स्नानाला साठलं ग मला भजनाला जावासं वाटलं ग. पाणी गंगेचं स्नानाला साठलं ग मला भजनाला जावासं वाटलं ग. प्रेमा हरीचं हृदय दाटलं ग मला भजनाला जावासं वाटलं ग. रामराया मारोती सुंदर यावे घ्यावेनित दर्शन पाऊल टाकताच मंदिर दाटलं ग मला भजनाला जावासं वाटलं ग. मला समाधान वाटलं ग मला भजनाला जावासं वाटलं ग. हरीचं हृदय दाटलं ग मला भजनाला जावासं वाटलं ग. गोपाल कृष्ण भगवान श्री रामचंद्र भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.